नमस्कार, आपण आलो आहे सीए गावी. मगदूम साहेबांचं काहीतरी मला वाटतं 80 फूट केसिंग आहे. तर त्या केसिंगमध्ये आपण आडवी होलं करणार आहे. तर आडवी होलं का करायची, तर ते बाहेरले जे काय पाणी आपलं लागलेलं पाणी जे आहे ते जेणेकरून आत यावं या उद्देशानं आपण ते आडवी होलं करतो. तर त्याचा एक आपण डेमो वरती दाखवतो आहे. तर ते होल कसं पडतं आहे त्याच पद्धतीनं ती होलं खाली त्या पद्धतीने पडतात. आपलं जे मशीन आहे ते एस.एस. लोहार बोअर केसींग मशीन, पिंपळगाव खुर्द, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. तर वरती एक डेमो दाखवतात, बघा ते होल कसं पडतंय. नमस्कार, आपण जे आता शियामध्ये आपण जे मगदूम साहेबांचं केलेलं कामाचं हे आहे, ते आता गढूळ पाणी यायला चालू झालं आहे. आता बऱ्यापैकी ती होलं चालू होणार आणि थोड्या वेळात असं येत राहणार आहे गढूळ पाणी. त्यानंतर पाणी क्लिअर आपलं येईल. आपलं जे मशीन आहे ते एस.एस. लोहार बोअर केसींग मशीन, पिंपळगाव खुर्द, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. धन्यवाद. ते बघा गढूळ पाणी.
नमस्कार, मी संदीप मगदूम, शेगाव, राहणार शेगाव. आम्ही बोर मारलेले एक वर्षापूर्वी 80 फूट केसिंग मारलेलं, पण पाणी आम्हाला म्हणावं तेवढं मिळत नव्हतं. या ठिकाणी आम्हाला अजित चौगुले पैलवान यांनी यांचा रेफरन्स देऊन लोहार साहेब पिंपळगाव यांचा आम्हाला रेफरन्स दिला आणि त्यानंतर त्यांचा मोबाईल मिळाला, कॉन्टॅक्ट मिळाल्यानंतर त्यांना आम्ही बोलवून घेतलं आणि त्यांच्या मशीनद्वारे आम्ही केसिंगला आडवी होलं मारली आणि साईडला जे पाणी होतं ते त्या नळामध्ये आलं. आणि त्यामुळे आता आपण पाहू शकता, इथं नळाजवळ तुम्ही उभारला, बोर चालू केल्यानंतर त्या नळाजवळ तुम्हाला पाण्याचा आवाज येईल, म्हणजे त्या नळातून खोलातून पाणी पडणारं त्या केसिंगमध्ये त्याचा आवाज येईल. तसेच इकडे तुम्ही पाहिलं तर पाणीसुद्धा पहिल्यापेक्षा फरक पडलेला आहे, फरकसुद्धा पडलेला आहे पाण्याला. आणि त्यांनी उत्तमरित्या हे काम केलेलं आहे. हे जर आम्हाला जरा अगोदर कळालं असतं तर भरपूर आमचा फायदा झाला असता. आमचा हा व्यवसाय आहे, त्या व्यवसायासाठी आम्हाला त्यांचं चांगलं सहकार्य लाभलं आहे. त्याबद्दल इथे तुम्ही पाणी पाहू शकता. आता इथं पाणी गढूळ येत आहे आणि थोड्या वेळात हे पाणी येईल. आणि गढूळ पाणी येते म्हणजे फरक होलं रिकामी झालेत आणि त्यातून पाणी आता ते चांगलं पाणी येत आहे. त्याबद्दल मी लोहार साहेबांचा आणि अजित चौधरी साहेबांचा मी आभार मानतो. धन्यवाद.